नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
23 ऑगस्ट रोजी चंद्रयान 3चे यशस्वी उड्डाण झाल्याने चंद्रयान चंद्रावर अवतरले. या विजयाबद्दल इस्रोने हा दिवस स्पेस दिवस म्हणून साजरा करायचा ठरवला आहे. त्यानिमित्ताने लोणावळ्यातील कल्पना चावला स्पेस अकॅडमी आणि ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल यांच्या वतीने भोंडे हायस्कूल येथे 23 ऑगस्ट 2024 रोजी विज्ञान यावर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घेतली जाईल असा उपक्रम म्हणजे एकाच वेळी 1000 विद्यार्थी 1000 चंद्रयानचे मॉडेल तयार करणार आहेत. तसेच या दिवशी चंद्रावरील फोटोचे प्रदर्शन यावर निबंध, चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. या संदर्भात आज भोंडे हायस्कूल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे संचालक संजय पुजारी, भोंडे हायस्कूलच्या सचिव सौ राधिका भोंडे, मुख्याध्यापिका, शिक्षक, पत्रकार उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
ते करतोय आणि आमच्याकडे पुजारी सर हे कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे जे हेड आहेत, त्यांच्या संकल्पनेतून एक छोटासा कार्यक्रम आम्ही करणार आहोत, ज्याचे सगळे डिटेल्स सर देतील तुम्हाला आणि तो फार वेगळा, आगळा वेगळा असा आपण रेकॉर्ड करणार आहोत. पण त्याआधी पहिले 15 दिवस आम्ही मुलांकडनं बरेचसे निबंध, नंतर इलोकेशन कॉम्पिटिशन्स घेतल्या, नंतर त्यांच्याकडनं ड्रॉइंग कॉम्पिटिशन की ज्या केवळ चंद्र आणि स्पेस ह्याच्याशी आधारित असतील असं आपण गेले 15 दिवस त्यांच्याकडनं घेतलेलं आहे आणि त्यांचे मार्क्स पण आपण काढणार आहोत आणि त्या मार्कांप्रमाणे त्यातले जे नंबर येतील त्यांना 23 तारखेला आपण बक्षीस देणार आहोत. त्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे येणार आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा पुजारी सर तुम्हाला माहिती देतील. आणि एक अतिशय वेगळा, आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजे Limca Book of World Record आपण त्या दिवशी करतोय, तो काय पद्धतीचा असेल आणि ते कसे करणार आहोत, तर मी आता हा माईक सरांकडे सुपूर्द करते, कारण ही पूर्ण संकल्पनाच त्यांची आहे आणि ती खूप छान वाटली आणि ही सगळ्यांना कळली पाहिजे, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करावी अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते.
तर ही आपली इस्रोची जी प्रगती आहे, या प्रगतीची नोंद जगानं घेतलेली आहे. मग हा जो दिवस आहे, हा दिवस स्पेस डे म्हणून स्पेशली साजरा करायचा, हा लेटर हे इस्रोनं काढलं. हे जे लेटर आहे अधिकृत, या लेटरमध्ये खाली आपलं रेफरन्स दिला आहे, कल्पना चावला स्पेस अकॅडमी याच्याशी संलग्न आहे हे करण्यात.
तर आपलं त्या दिवशी तर कार्यक्रम 23 तारखेला असतील, त्या दिवशी तुम्ही पूर्ण वेळ इथं सकाळपासून उपस्थित राहावे अशी मी आजच तुम्हाला निमंत्रण देतो. यापूर्वी जे वातावरण मुलांच्यात झालं पाहिजे चंद्रलोकांबद्दल, काही विविध स्पर्धा विविध विषयांची घेतलेली होती. काही आगळे वेगळे विषय होते आणि गट पाडलेले होते. मुलांच्या कल्पनेला वाव देणाऱ्या स्पर्धा होत्या. या स्पर्धेमध्ये चौथी ते सहावी चंद्र माझा मित्र, मी चंद्रावर जातो, माझी शाळा चंद्रावर असे तीन विषय होते. सातवी ते नववी वेगळेच विषय आहेत. सातवी ते नववी पहिला विषय चंद्र पडला तर, दुसरा आहे चंद्र स्पेस स्टेशन झाले तर, तिसरा विषय आहे चंद्र विजय. दहावी ते 11वी, कारण आपल्याकडे 11वी सायन्सचा नवा वर्ग सुरू आहे, त्यांच्यासाठी खोया खोया चांद, नील आर्मस्ट्रॉंग ते चांद्रयान 3, चांद्रयान 3 आणि इस्रो हे निबंधाचे असे आगळे वेगळे विषय होते. आणि मुलांनी हिंदी, मराठी, इंग्रजी त्यांना जी भाषेतून व्यक्त होता येते ते व्यक्त व्हावं. म्हणजे इंग्लिश मिडियम शाळा आहे म्हणून इंग्लिश मिडियमच पाहिजे असं नाही, व्यक्त होण्याची भाषाही वेगळी असते, कारण सगळे कल्पनातीत निबंध आहे ते त्यांना व्यक्त व्हावे. मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. चित्रकला स्पर्धा देखील घेतली. तिसरी ते पाचवी मी आणि रॉकेट, हसरा चांदो मामा, चांदण्यात चंद्र, A4 साईजमध्ये चित्र काढायचं कलरफुल. सहावी ते आठवी मी अंतराळवीर, मी चंद्रावरून माझी शाळा पाहतो. हे किती छान ते काढतील चित्र मुलं. ही सगळी संकल्पना हे करून विषय दिलेले आहेत. चांद्रयान 3 चंद्रभूमीवर, नववी ते दहावी चंद्रावर माझे घर, पाण्यात पडलेला चंद्र, चंद्रावरची वसाहत, ही किती काल्पनिक दिलेत आणि तेवढी मुलं चित्र इमॅजिनरी छान काढू शकतील. मला वाटतं ही स्पर्धा आता या संपन्न होत आहे, कारण आम्हाला 20 तारखेपर्यंत या स्पर्धेचे निकाल तयार करायचे. वक्तृत्व स्पर्धेमध्ये पाचवी ते सातवी भारताचा चांद्रविजय, चांद्रयान 3 अभियान, मी अंतराळवीर झालो तर एक प्रदर्शन जे आहे या प्रदर्शनामध्ये चंद्रलोक असं त्या प्रदर्शनाचं नाव आहे. हे प्रदर्शन असेल खिडकीकडे प्रदर्शनामध्ये 200हून अधिक फोटो आहेत, फोटोग्राफ्स आहेत. हे फोटोग्राफ्स चंद्रभूमी कशी आहे हे दाखवणारं मॉडेल, चंद्रावर कोणते डोंगर कुठं आहेत, चंद्रावर कोणते दऱ्या कुठं आहेत, चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंग कुठं उतरला, हे सगळी माहिती मुलांना दिली जाईल. त्यातील सर्वांना खुले आहे. हे आगळे वेगळे प्रदर्शन आपल्या शाळेत होत आहे. त्याबद्दलही सर्वांना सांगा की एक वेगळ्या प्रदर्शनाचा लाभ सर्वांसाठी खुले असणाऱ्या.
ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलला हे कल्पना चावला स्पेस अकॅडमी हे सर्व मिळून आम्ही सादर करत आहोत. आता कुठलीही एक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय कोणतेही एक असा एक उत्सव करायचा तर थीम असते. तर थीम अशी आहे, इथं आम्ही इंग्रजीमध्ये लिहिलेली आहे थीम इथं, पण मराठीमध्ये मी सांगतो. चंद्राला स्पर्श करत जीवनाला स्पर्श करा. लागणार आहे, त्यासाठी तुमचं शूटिंग त्या तेवढ्या ह्याच्यासाठी लागणार आहे आणि ते लिमकाकडे जाणार आहे सगळ्या गोष्टी. तर साधारणतः 23 तारखेला किती सकाळी 9:30 वाजता, हे 9:30 वाजता जे इथे लिमकासाठी आपण रेकॉर्ड करतो आहे, कारण ही गोष्ट मागं घडली तेव्हा मी लिमका हे वगैरे मला काय माहीत नव्हतं. मी रॉकेट हजारो मुलांसाठी केलं. भारतातली 1000 मुलं लातूरला एकत्र आली होती भारतातली, पण आमच्या कल्पनाही डोक्यात नव्हतं की लिमकाला करावं. आणि इथं आम्ही सेवा चर्चा करू लागलो तेव्हा लिमका बुकला म्हणजे रेकॉर्ड करायचा आहे, रेकॉर्ड करून पाठवायचा आहे. त्याच्यामध्ये ॲट ए टाईम 1000 मुलं आपल्या शाळेतली, मुंबई हायस्कूलमधली 1000 मुलं हे पुढं दिले तुमच्यासमोर दिसतंय, हे चांद्रयान 3चं मॉडेल बनवणार आहे. आणि हे बनवायला जवळजवळ 1.5 ते 2 तास लागले. हे ठेवून आता तुम्हाला तयार रेडी दिसतंय, ते कट करणे, त्या स्केलमध्ये कट करणे, परत चिटकवणे, हे सगळ्या क्रिया करायला एवढा वेळ लागणार आहे. आणि हे एक कौशल्यपूर्ण काम आहे आणि ते 2 तासात होणार आहे. भारतामध्ये मला तरी वाटत नाही कुठं असा प्रोजेक्ट एकाच वेळेला लहान मुलं, शालेय लहान मुलं पेपर मॉडेल चांद्रयान, ते पण स्केल मॉडेल बनवत आहेत. हा एकमेव आपल्या लोणावळ्यात होत असणारा अख्ख्या भारतातला एकमेव प्रकल्प आहे आणि तेही लिमकाला बुक करत आहोत. सगळे आमच्या बैठक व्यवस्था आहे ते झाले, ते वरती सगळं होणार आहे. चांद्रयान या जेव्हा जोडत असतील मुलं तर त्यांच्या मनामध्ये ही भावना आली पाहिजे की मी आज पेपरचं चांद्रयान करतो, कागदाचं बनवतो आहे. मी जेव्हा मोठा होईल किंवा मी जेव्हा मोठी होईल, मुलगी असेल म्हणजे, तेव्हा मी माझ्या भारतासाठी स्वतः इस्रोसाठी काम करेन, स्पेससाठी काम करेन आणि भारताच्या स्पेसमध्ये माझं रॉकेट जाईल. मी केलेलं यान चंद्रावरच नव्हे तर आपल्या असलेल्या सूर्यमालेतील विविध ग्रहावर मी उतरू शकेन, हे त्यांनी ड्रीम बघायचं आहे.
तयार करायचं आहे, हा उपक्रम घ्यायचा, त्याचा व्हिडिओ काढायचा आणि तो व्हिडिओ जसा आहे तसाच आपण आपल्याला तो अपलोड करायचा आहे त्यांना आणि मेलमध्येही पाठवायचे की आम्ही असा असा उपक्रम ह्या तारखेला एवढ्या मुलांना घेऊन केलेला आहे आणि त्याचा आपल्याला व्हिडिओ पाठवायचा आहे त्यांना. आणि मग पुढे ते आपल्याला ते व्हेरीफाय करून सांगतील की हा व्हिडिओ आपला प्रकल्प एक्सेप्ट झाला आहे की नाही ते.
मिळतं जेव्हा डेट, टायमिंग ते कुठं काय सांगत नाही कॅमेरा, त्यामुळे होईल ते. या 2024 आणि 2025 यात 100% याची नोंद.
सरांचं घ्या.
मॅडमची यादी का मग?
नाही नाही सर, तुम्हीच आहात, तुम्ही बोला.
प्रशांत सर, काय म्हणता? आपल्या संपूर्ण भारतामध्ये आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असं घटना घडली 23 ऑगस्ट 2023 रोजी. त्या दिवशी चांद्रयान चंद्रावर अवतरले. चांद्रयान 3च्या या चांद्रविजयाबद्दल इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशननं ठरवलं आहे की 23 ऑगस्ट हा स्पेस डे करायचा. 23 ऑगस्ट 2024 हा आपल्या भारतात, संपूर्ण भारतवर्षात स्पेस डे म्हणून साजरा केला जातो. आणि ह्यासाठी इस्रोने एक थीम दिली आहे. ती थीम अशी आहे, चंद्राला स्पर्श करत जीवनाला स्पर्श करा. ही आहे भारताची अंतरिक्ष गाथा. यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा, कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळा यांच्या वतीने वेगवेगळे उपक्रम शाळेमध्ये सुरू आहेत, जसे निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा. आणि याचबरोबर एक अनोखा उपक्रम लिम्का बुकसाठी आम्ही करतो. एकाच वेळेला 1000 विद्यार्थी चांद्रयानचं जे मॉडेल आहे ते स्केल मॉडेल एकाच वेळेला बनवणार आहे. हा संपूर्ण भारतातला अनोखा उपक्रम आपल्या शाळेत होत आहे. त्याचबरोबर लोणावळा आणि लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांसाठी चंद्रलोक हे प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये चंद्रावरचे फोटो आहेत, चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंगपासून आत्तापर्यंत कोण कोण गेलेले आहेत यांच्याविषयीची माहिती आहे, चंद्राची खगोलीय माहिती आहे आणि चंद्र पृष्ठभूमी तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. खऱ्या चंद्राचा असं मॉडेल दाखवून त्या चंद्रावर कुठे डोंगर आहे, कुठं दऱ्या आहेत हे सांगितलं जाणार आहे. आपलं चांद्रयान कुठं उतरलं हेही सांगितलं जाणार आहे. तरी लोणावळा परिसरातील सर्व नागरिकांनी हे चंद्रलोक अनोखं प्रदर्शन पाहण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा येथे यायचं आहे. आणि 23 ऑगस्ट 2024 हा स्पेस डे सर्वांनी साजरा करायचा आहे. आणि आम्ही जे जे उपक्रम करत आहोत या सर्व उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे अशी मी विनंती ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल लोणावळा आणि कल्पना चावला स्पेस अकॅडमी लोणावळाच्या वतीने करीत आहे.
ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या वतीने जो स्पेस डे, अंतरिक्ष दिवस जो साजरा होणार आहे, पहिला स्पेस डे 23 तारखेला होणार आहे, त्यानिमित्ताने आज आपली इथे बैठक होती आणि त्यासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानते. पुजारी सर, स्पेस आपल्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीचे डायरेक्टर आणि मॅडम राधिका भोंडे मॅडम, आपल्या विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या सेक्रेटरी, यांचे मी मनापासून आभार मानते. वीर सर, आपल्या एज्युकेशन ट्रस्टचे सदस्य विश्वस्त आणि अंजू मॅडम, प्री प्रायमरी आणि प्रायमरीच्या मुख्याध्यापिका, या सर्वांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद. तयार करायचं आहे, हा उपक्रम घ्यायचा, त्याचा व्हिडिओ काढायचा आणि तो व्हिडिओ जसा आहे तसाच आपण आपल्याला तो अपलोड करायचा आहे त्यांना आणि मेलमध्येही पाठवायचे की आम्ही असा असा उपक्रम ह्या तारखेला एवढ्या मुलांना घेऊन केलेला आहे आणि त्याचा आपल्याला व्हिडिओ पाठवायचा आहे त्यांना. आणि मग पुढे ते आपल्याला ते व्हेरीफाय करून सांगतील की हा व्हिडिओ, आपला प्रकल्प एक्सेप्ट झाला आहे की नाही ते.
मिळतं जेव्हा डेट, टायमिंग, ते खोटं काय सांगत नाही कॅमेरा, त्यामुळे होईल ते. या 2024 आणि 2025 यात 100% याची नोंद.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.